Audio Jungle.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
अरे, संभाजीनगरमध्ये किती येतील, किती जातील, या मैफिल बताती है क्या चीज है ज्योतिराम पाटील.
चे युवा नेते, खऱ्या अर्थानं ज्यांनी शून्यातून विश्वनिर्माण केलं असं या ठिकाणी म्हणता येईल, असे आमचे लाडके बंधू मित्र ज्योतिराम भाऊ पाटील यांचा आज वाढदिवस या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाजकार्य, समाज उपयोगी ज्या ज्या गोष्टी असतील, शिक्षण क्षेत्रात गोशाळेमध्ये चारा वाटप, गरिबांना मदत, वृद्धाश्रममध्ये अन्नदान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलं. हे खरं तर जेवढे भाऊवर प्रेम करणारे मित्रमंडळी आहेत यांच्या वतीने हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले होते. हे कार्यक्रम करत असताना युवकांच्या सुद्धा मनात एकच भावना होती की जो युवक, जो आपला लाडका भाऊ आपल्याला अर्ध्या रात्री त्या ठिकाणी कामा येतो, कोणत्याही मदत लागली तर अर्ध्या रात्री आपले फोन उचलून त्या ठिकाणी आपल्याला मदत करतो, अशा आपल्या लाडक्या भावाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सुद्धा काहीतरी समाजाला उपयोग होईल असं काहीतरी कार्य केलं पाहिजे म्हणून भाऊवर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रमंडळांनी या ठिकाणी तुमच्यासाठी कार्यक्रम आयोजित केले होते. या ठिकाणी आपण बघू शकताय, एवढ्या मोठ्या प्रमाणावर नवयुवक या ठिकाणी भाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. युवक असू द्या, या शहरामधले गुलाब बापू भुमरे साहेब असतील, जे भाऊवर अत्यंत प्रेम करतात, एक लहान भाऊप्रमाणे त्या ठिकाणी ते त्यांना जीव लावतात, ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. आपले सिल्लोडचे लाडके आमदार अब्दुल सत्तार साहेब हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. अनेक नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेले. या सर्व इथे येत असताना एकच आमच्यासारख्या तरुणांना वाटतं की आपण सुद्धा भाऊसारखं समाजकार्य या ठिकाणी केलं पाहिजे आणि एक मोठ्या भावाप्रमाणे कधी पण त्यांना कधी आमची साथ लागली तर आम्ही सर्व युवक, सर्व मित्रमंडळी त्यांच्यासोबत कायम या ठिकाणी उभे आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वाढदिवसाला आमचा लाडका भाऊ या ठिकाणी नगरसेवक म्हणून वाढदिवस साजरा करेल.
मी जालना इथून आलो. माझं नाव आशिष ईश्वरसिंग चव्हाण, योद्धा ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आम्ही ज्योतिराम भाऊच्या बड्डेला, मी, सागर भाऊ, राम भाऊ मुळे, आमच्या इथला औरंगाबादचा सर्व मित्र परिवार, आम्ही दरवेळेस ज्योतिराम भाऊच्या बड्डेला येत असतो नेहमी. आमचे जुने संबंध आहे आणि दरवेळेस त्यांच्या बड्डेला, दरवेळेस बड्डेला येतो त्यांच्या.
भाऊच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमातून समाज उपयोगी वाढदिवस साजरा होतो. आज त्यानिमित्ताने काय काय झालं इथं? वाढदिवसानिमित्ताने काय काय?
हा, अन्नदान, रक्तदान, हा, चारा वाटप, हे गौशाळेत चारा वाटप, हा संबंधित कार्यक्रम हा.
संस्थापक अध्यक्ष आज ज्योतिराम भाऊ पाटील हे आमचे मित्र असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही अशी प्रार्थना करतो की लवकरच त्यांनी नगरसेवक व्हावं.
संपूर्ण जिल्ह्याभरात व जिल्ह्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रमाद्वारे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला. सर्व युवक माझ्याशी एक वेगळ्या आपुलकीने जुडलेले आहेत. त्यांचा विश्वास कधी मी त्याला तडा जाऊन देणार नाही. माझ्यासारख्या सामान्य घरातील युवकाला इतकं प्रेम माझ्या सर्व मित्रपरिवाराने दिलं. आज एवढ्या मोठ्या संख्येने इथे माझ्या वाढदिवसासाठी सगळे उपस्थित राहिले. सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा एक शब्द होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या पावलावर पाऊल टाकून तुम्ही वाढदिवस साजरा केला आहे.
100% गेल्या 5 दिवसापासून आपल्या या जिल्ह्यामध्ये समाज उपयोगी कार्यक्रमाद्वारे माझा वाढदिवस सर्व माझ्या मित्रपरिवाराने साजरी केला. त्यामध्ये अनाथ आश्रमामध्ये अन्नदान असो, आमच्या वारकरी संप्रदायाच्या आश्रमामध्ये त्यांना अन्नदान असो, गोरगरीब लोकांना जी मदत या माझ्या वाढदिवसाच्या माध्यमातून यांना करता आली, सगळ्या माझ्या जीवाभावाच्या मित्रांनी केली.
तर येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन येणार आहे. काही जणांनी तुम्हाला महानगरपालिकेच्या जाण्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, याकडे तुम्ही कसं बघता?
नक्कीच मला आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांनी आणि माझ्या सर्व माझ्या मित्रांची इच्छा आहे येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी भाग घ्यावा, पण या गोष्टीला अजून वेळ आहे. येणारी परिस्थिती, त्यावेळेसच्या सगळ्या गोष्टी या बघून नक्कीच याच्यामध्ये आपण निर्णय घेणार.
तरुणांना काय संदेश द्याल तुमच्या वाढदिवसानिमित्ताने?
तरुणांना माझा हाच संदेश राहणार आहे की सर्व तरुणांनी आपला व्यवसाय, आपला शिक्षण या गोष्टीकडे फोकस गेला पाहिजे. सामाजिक कार्यात त्यांनी अग्रेसर राहिलं पाहिजे. वाईट सवयी त्यांनी केल्या नाही पाहिजे. आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नशाचं हे चालू आहे. खूप आपले युवक नशाच्या आहारी जात आहे. आम्ही आमच्या माध्यमातून जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा या गोष्टीला विरोध करतोय आणि याच्यातून आमचे सर्व जीवाभावाचे युवक बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.